सरकारच्या बोलवण्याची वाट पाहू. सरकार आम्हाला बोलवेल, चर्चा करू. नाही बोलवलं तर आम्हाला कोर्टाकडे पुन्हा जावं लागेल की तुम्ही आदेश देऊनही आमच्याशी चर्चा केली जात नाही. पण कधी म्हणता येईल हे असं? जर ऑर्डिनन्स आला किंवा विधानसभेमध्ये डायरेक्ट कायदा पास झाला, जोपर्यंत तो होत नाही तोपर्यंत याच्यात कुठेही असं टाईमलाईन दिला नाही आहे. 30 दिवसात बोला, 60 दिवसात बोला, 90 दिवसात बोला, असं नाही आहे, नाही दिलेला.
टाईमलाईन नाही गेलं कुठल्यामध्ये.
त्यामुळं आम्हाला बोलवण्यात यावं एवढी विनंती केलेली आहे. आम्ही वाट पाहतोय.
अन्यथा सरकारने
तुम्ही गव्हर्नमेंटला तुम्हाला
नाही बोलवलं तर कंटेम्प्ट ऑफ कोर्टमध्ये जाऊ आम्ही.
न्यायालयाचा तुम्ही सध्या सरकारला आव्हान देत आहात.
न्यायालयाचं आव्हान आहे हा, त्यांना बोलवावं लागेल. सर, आम्ही आव्हान करतो, आव्हान
नाही नाही नाही, आम्ही आवाहन करतोय. We are just appealing, not challenging. Don't interpret our words.
बचाव समितीच्या वतीनं महाराष्ट्रातल्या ज्या प्रमुख 8 संघटना आहेत त्यामधील प्रोफेशनल टीचर्स असोसिएशन या संघटनेचं मी राज्याध्यक्ष म्हणून काम करतो. विजय पवार, मी बीडवरून आलेलो आहे. माझ्याबरोबर त्या ठिकाणी ब्रजेश कोसली सर आहेत, हे MCOA ही जी आमची मुख्य संघटना आहे त्याचे अध्यक्ष आहेत. माझ्या उजव्या बाजूला आदरणीय बोंद्रे सर आहेत, हे ACI म्हणून आमची जी महाराष्ट्रातली संघटना आहे त्याचे ते अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर मेहेंदळे सर आहेत आणि आणखी काही संघटनेचे पदाधिकारी आमच्याबरोबर आहेत. आम्ही सर्वांनी एकत्रित आजची प्रेस कॉन्फरन्स जी केलेली आहे की कोचिंग क्लासेस हा जो GST under registered असलेला व्यवसाय आहे, या व्यवसायावरती शासनाच्या काही निर्णयानं गदा येऊ पाहते, तर या शासनाच्या येणाऱ्या नियमन कायद्यामधले काही जे क्लॉजेस आहेत ते हे व्यवसाय आणि ही इंडस्ट्री बंद करण्याच्या दृष्टीने केलेले आहेत. शासनानं जी नुकतीच नॅशनल एज्युकेशन पॉलिसी पास केली त्यामध्ये 4.42व्या कलममध्ये coaching classes are harmful to education, they should be eliminated अशा प्रकारचं वाक्य पण दिलेलं आहे. मग आम्ही जर 18% GST, luxury GST भरतो आहे आणि राष्ट्रनिर्माणाच्या कामामध्ये आम्ही जर सहभाग घेतो आहे तर आम्हाला बंद करून महाराष्ट्रातले 8 लाख लोकांना त्या ठिकाणी उदरनिर्वाहापासून वंचित ठेवण्याचं नेमकं काय कारण आहे असा एक प्रश्न आम्ही या प्रेसच्या माध्यमातून शासनाकडं विचारू इच्छितो. आमच्या या व्यवसायामध्ये काही अनइथिकल प्रॅक्टिसेस असतील तर त्यावरती कठोर कारवाई करावी. तुम्हाला नियमन कायदा आणायचा असेल तर त्याचंही स्वागत आहे, परंतु काही ठराविक वयाच्या आतल्या मुलांचे क्लासेसच बंद करणे, एका मुलाला 1 स्क्वेअर मीटर जो नियम शाळा कॉलेजमध्ये नाही तो नियम आम्हाला लावणे, त्यानंतर सकाळी 7च्या आधी क्लासेस घेता येणार नाही, रात्री 7 नंतर घेता येणार नाही, शाळा कॉलेजच्या वेळात घेता येणार नाही, मग आम्ही घ्यायचेत कधी? याचा अर्थ आम्हाला बंदच करायच्या दृष्टीनं जर शासन पेटून उठलं असेल तर आम्ही या भारताचे नागरिक म्हणून आम्हाला पण त्या ठिकाणी अधिकार आहे, आम्हाला आमचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे आणि हे म्हणणं मांडण्यासाठीच आम्ही सरकार आमचं म्हणणं ऐकून घेत नाही म्हणून मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये प्रोफेशनल टीचर्स असोसिएशन या रजिस्टर्ड संघटनेच्या माध्यमातून आम्ही रिट पिटिशन दाखल केली होती की जर आम्ही स्टेकहोल्डर असू इंडस्ट्रीच्या आणि आमच्या विरोधात हा कायदा होतोय तर आम्हाला ऐकून घ्या, आमचं म्हणणं त्या ठिकाणी आम्हाला मांडण्याचा आमचा नॅचरल अधिकार प्रदान करा. आणि ही मागणी जी आहे ती कोर्टनं मान्य केलेली आहे. सन्माननीय कोर्टानं ऑर्डर पास केलेली आहे, त्यामध्ये सांगितलेले आहे की स्टेक होल्डरचं म्हणणं ऐकून घ्यावं आणि नाही तुम्ही ऐकून घेतलं तर त्याचं रिटर्नमध्ये कारण मीमांसा पिटिशन होल्डरला द्यावी. अशा प्रकारची त्या ठिकाणी आमच्या हिताची ऑर्डर सन्माननीय कोर्टानं पास केलेली आहे. हीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आज आम्ही ही प्रेस कॉन्फरन्स.